नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला सिलेक्ट माय सिडको होमच्या नवीन अपडेटबद्दल आहे. तर ही नवीन अपडेट जे सुद्धा फॉर्म भरणार आहेत 2 ऑक्टोबरपासून त्यांच्यासाठी भरपूर गरजेची आहे. आणि ही अपडेट आपल्याला जी भेटलेली आहे ती माननीय सिडकोचे जे अध्यक्ष आहेत संजयजी शिरसाट यांच्याकडून, यांनी दिलेल्या मुलाखतीमधून आपण ती अपडेट घेतो आहे. तर त्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत की अपडेट वगैरे कुठून आली आहे. तर सिडकोचीच अपडेट आहे, सिलेक्ट माय cidco होम रिलेटेड आहे, जी लॉटरी 2 ऑक्टोबरला निघणार आहे 25,000 घरांसाठी. तर चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओचा, कारण व्हिडिओ मोठा करायचा नाही आपल्याला. जस्ट ती जी अपडेट आहे इम्पॉर्टंट आहे, ती अपडेट देणं आवश्यक आहे. ठीक आहे. तर अपडेट अशी आहे की ज्यासुद्धा सिडकोच्या रिलेटेड आहेत, भरपूर जणांना क्वेरीज वगैरे आहेत. तुम्हाला अपसेट प्राइसिंग माहिती आहे की नाही माहीत मला, पण मी तुम्हाला एक थोड्याशा थोडक्यात मी तुम्हाला ती गोष्ट समजवतो. अपसेट प्राइसिंग असते, तर अपसेट प्राइसिंग असते ती मार्केट प्राईस आणि सिडकोने ठरवलेल्या प्राईस, तर या प्राईजनुसारच ते लोक घरं हे करतात. बट ज्या प्रकारे सिडकोने ठरवलेलं आहे की ज्या लोअर इन्कम ग्रुप किंवा ज्या लोकांना घरं अजून भेटलीच नाही, ज्यांचं घर घेण्याचं स्वप्न आहे, तर त्या लोकांसाठी त्यांनी ही स्कीम मेनली फोकस आहे की त्यांना अपसेट प्राईज आणि मार्केट प्राईज आणि सिडकोने ठरवलेल्या प्राईजपेक्षा 10% कमी रेटने तुम्हाला फ्लॅट्स भेटणार आहेत. ते फायनलाइज करतायत. सो मी असं सांगत नाही की फायनलाइज झालं करून, त्यांची अजून एक मीटिंग होणार आहे, त्यानंतर त्या सगळ्या गोष्टी फायनलाइज होणार आहेत. प्लस अजून एक अपडेट अशी आहे की जे लोक 10th floor किंवा 10th फ्लोअरपासून वरचे जे फ्लोअर्स आहेत त्याच्यासाठी अप्लाय करणार, त्यांना एक प्रीमियम चार्ज करणार आहेत ते. आणि हे प्रीमियम पहिलंसुद्धा सिडकोच्या फ्लॅट्समध्ये व्हायचं, बट हे थोडंसं जरा वेगळं आहे. ज्या प्रकारे इन्फॉर्मेशन भेटली आहे त्या प्रकारे. तर हे प्रीमियम राईज एक करून असणार कन्सेप्ट, ज्याच्यामध्ये ते एक प्रीमियम आकारणार जे 10th floor आणि 10th फ्लोअरपेक्षा वरती जे घरं घेणार, बुक करणार त्यांच्यासाठी. तर प्रोसेस एक असा पण आहे जो मला कळालेला आहे की फॉर्म भरताना तुम्ही 5 फ्लोअरसाठी अप्लाय करू शकता त्याच्यामध्ये. ओके, 5 फ्लोअरसाठी अप्लाय करू शकता. मग त्या 5 फ्लोअरमधून ते जो लॉट निघणार आहे त्याचा एक महिन्यानंतर आपल्याला रिझल्ट कळेल की काय आहे. आणि असंसुद्धा आहे की पर्टिक्युलरली जर कोणी 7व्या माळ्यासाठी 5 किंवा 10 लोकांनी नाव टाकलं असेल किंवा 10व्या माळ्याच्या वरती कोणी 5 किंवा 10 लोकांनी नाव टाकलं असेल, तर त्याच्यामध्ये त्या 10 लोकांमध्येच ते ड्राफ्ट काढणार, कम्प्युटराइज ड्राफ्ट काढतील, कसा काढतील ते मला अजून माहिती नाही आहे. ड्राफ्ट काढणार आणि त्या 10 लोकांमधून एक जो पर्सन असेल त्याला तो विजयी घोषित करतील, म्हणजे त्याला तो फ्लॅट अलॉट होईल असं आहे. तर बाकीच्यांना होणार नाही असं नाही, कारण आपल्याकडे 5 ऑप्शन्स आहेत. 5 ऑप्शनमधून तुम्हाला एक ना एक तरी फ्लॅट तुम्हाला भेटेलच. ज्या प्रकारे तुमचं डॉक्युमेंटेशन प्रॉपर आहे त्या सगळ्या गोष्टी पण ते चेक करणार. तर या सगळ्या गोष्टी आहेत त्याच मला एक्सप्लेन करायच्या होत्या. आणि ज्या प्रकारे मी सांगितलं की हे फेज 1साठी आहे, 25,000 घरांचा जो लॉट निघणार आहे त्याच्यासाठी आहे, सिलेक्ट माय cidco होम त्याच्यासाठी आहे, फर्स्ट कम फर्स्ट सर्व. तर या गोष्टी होत्या ज्या नवीन काहीतरी गोष्टी कळालेल्या आहेत. आणि त्यांचा मेनली फोकस जो आहे, जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आहे, जो लोअर इन्कम ग्रुप आहे त्यांच्यासाठी फोकस जास्त आहे. तर त्या गोष्टी ते करतायत. ज्या प्रकारे त्यांनी इन्फॉर्मेशन दिली, आपल्याला इन्फॉर्मेशन जी भेटली आहे तीच इन्फॉर्मेशन मी तुम्हाला थोडक्यात शब्दात मी स्प्लिट करून सांगितलेली आहे. तर असंच आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काय कळतं आता, कारण आता जस्ट एक 2-3 दिवस बाकी आहेत, ट्यूजडेला मंगळवारी तर लॉट निघणार आहेत, फॉर्म चालू होणार आहेत. बट एक प्रोसेस हा कळाला आहे की फॉर्म भरताना तुम्हाला 5 ऑप्शन्स आहेत. 5 ऑप्शन म्हणजे 1 ते 10मध्ये किंवा 10च्या ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचा चॉईसप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे फ्लोअर टाकू शकता, फ्लॅट नंबर टाकू शकता. असे 5 ऑप्शन्स तुम्हाला भेटतात. तर हीच गोष्ट होती. तर या सगळ्या अपडेट द्यायच्या होत्या. अदरवाईज आपले जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते तर कंटिन्यू येतीलच उद्या परवामध्ये. तर हा व्हिडिओ मेनली फोकस याच्यासाठी केला की <clears throat> एक नवीन अपडेट द्यायची होती म्हणून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल तर तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. आणि चॅनलवरती पुढचे व्हिडिओ येतीलच कंटिन्यूज. आपले सॅम्पल फ्लॅटचे येणार आहेत, डोमिसाईलचे येणार आहेत, कास्ट व्हॅलिडिटीवरती येणार आहेत, PMAY रजिस्ट्रेशनवरती येणार आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्या एक दोन दिवसात, एक 2-3 दिवसात येतीलच, कंटिन्यूज व्हिडिओ येतील, तर ते सुद्धा बघा. पण त्याच्या आधी हे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला एक subscribe नक्की करा आणि तुमचं नोटिफिकेशनचे जे बेल आयकन आहे ते दाबून ठेवा की तेव्हा जेव्हा पण नवीन व्हिडिओ येईल तर तो फोकसली तुम्हाला बघता येईल प्रॉपरली. तर या व्हिडिओमधून तुम्हाला जर काही भेटलं असेल, काही नॉलेज भेटली असेल, काही इन्फॉर्मेशन भेटली असेल जी तुम्हाला फॉर्म भरताना उपयोगी आहे, तर चॅनलला नक्की subscribe करूया, चॅनलला नक्की subscribe करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.